नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पत्रकार दिनानिमित्त हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. आरोग्य व पर्यावरण संवर्धन चळवळीला पत्रकारांनी पाठबळ दिले. संजय सपकाळ. आरोग्य व पर्यावरण संवर्धन चळवळीला पत्रकारांनी पाठबळ दिले. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून मागील चोवीस वर्षापासून आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ चालवली जात असून या कार्याला मिळालेल्या प्रसिद्धीमुळे हे कार्य मोठे झाले आहे. तर मोठ्या संख्येने सदस्य या चळवळीशी जोडले गेलेले आहेत. सामाजिक परिवर्तनासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वाची राहिली असल्याचे प्रतिपादन हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांनी केले. पत्रकार दिनानिमित्त अहिल्यानगरमधील पत्रकारांच्या वतीने झालेल्या कार्यक्रमात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सपकाळ बोलत होते. या प्रसंगी हरदिनचे रमेशराव वराडे, मेजर दिलीप ठोकळ, पत्रकार जहीर सय्यद, सचिन शेठ चोपडा, अभिजित सपकाळ, रतन शेठ मेहेत्रे, अविनाश जाधव, सुधीर कपाळे, सर्वेश सपकाळ, जालिंदर बोरुडे आदींसह सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार तथा डिजिटल मीडिया तज्ज्ञ संतोष धायबर, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा, ज्येष्ठ पत्रकार रामदास ढमाले, अशोक सोनवणे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख आदींसह कार्यक्रमास उपस्थित असलेले वृत्तपत्रांचे संपादक, पत्रकार, माध्यमांचे प्रतिनिधी, वृत्त छायाचित्रकारांचा हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला.
वर्षात या ठिकाणी आमची वाटचाल चालू आहे. दोन हजार साली स्थापन केलेले छोटंसं रोपटं जे वटवृक्ष झालेलं आहे, त्याचा एकच हेतू आमचा आहे की सर्वांनी निरोगी राहायचं आणि आपल्या स्वतःसाठी कमीत कमी एक ते दीड तास आपल्याला दिला तर नक्कीच आपण निरोगी राहाल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आणि आपण स्वतःसाठी जे चोवीस तासातून फक्त एक ते दीड तास जर दिलं आणि शक्यतो बरेच लोक नगरचे म्हणजे फिरतात. एखाद्या वेळेस आमच्या भिंगारमध्ये भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क या ठिकाणी जर आपण व्हिजिट दिली तर आमचं पण तुम्हाला कार्य दिसेल. कारण आम्ही फक्त मी राजकीय जरी अध्यक्ष असलो परंतु माझं नव्वद टक्के काम हे सामाजिक आहे आणि दहा टक्के फक्त राजकीय आहे. त्याच्यातून महत्वाचं सांगायचं एवढंच आहे की आपलं शरीर निरोगी असलं म्हणजे आपण सर्व काही करू शकतो. तर माझी विनंती आहे की आम्ही पाहत आपण हे जे आम्ही काम करतोय त्याची परिस्थिती फक्त आणि फक्त तुम्ही पत्रकार लोक देताय, त्यामुळं आमचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाळं झालेलं आहे. आता माझे लिगली चारशे सभासद आहेत, तसे एक हजार सभासद आहेत. या रोपटे महोत्सवी वर्षात आम्ही एक पुस्तिका तयार करणार आहोत, त्याचं देखील मोठ्या प्रमाणात आम्ही दीड हजारचं प्रकाशन करणार आहोत, त्याची आमची संपूर्ण माहिती राहणार आहे त्याच्यात. तर त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल आहे. आणि आम्हाला जर पुढे न्यायचं काम जर कोण करत असेल तर तुम्ही पत्रकार बंधू करताय. आम्ही प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात वरती स्टेजवर या ठिकाणी त्यांचा सन्मान करतोय आणि इतरांचा आपल्या सर्वांचा सन्मान होणार आहे. तर मी अध्यक्षांकडे फुल आणि ते सुपूर्द करतो. या ठिकाणी मी आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांना विनंती करतो की आपण वरती प्रत्येकाला एक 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 जण येऊन एक एक गुलाब पुष्प द्यावं.
छान वाटतं की आपल्याच पत्रकारांना सोबत संवाद साधतोय. आजचा विषय आहे की प सोशल मीडिया आणि बदलते पत्रकारिता. तर सरांनी ओळख करून दिली माझी की मी सगळं जवळ पंचवीस सत्तावीस वर्ष ऑनलाईन मीडियामध्ये काम करतोय. ऑनलाईन मीडियामध्येच माझं करिअर सकाळची सुरुवात केली. सकाळमध्ये पंचवीस वर्ष काम केलं, बावीस वर्ष काम केल्यानंतर ठरवलं की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आणि त्यानंतर मी एक.
दर्पण दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी नगर शहरातील सर्व पत्रकार, संपादक, सर्व संपादक मंडळी आणि मित्र, बाळशास्त्री जांभेकरांच्या विचारांना आपण सर्व पत्रकारिता करत आहोत. अलीकडच्या काळामध्ये पत्रकारितेत खूप मोठे बदल होत आहेत आणि बदलती पत्रकारिता कशी असावी हे आपण सातत्याने पाहत आहोत. प्रामुख्याने डिजिटल पत्रकारिता.